माझं नाव प्रियंका नितीन सकट. दिनांक 23/11/2024 रोजी संध्याकाळी 8:30च्या दरम्यान आमच्यावर हल्ला झाला. एकूण 7 आरोपी आहे. 7 आरोपींनी आमच्यावर हल्ला केला. प्राणघातक हल्ला होता हा. त्या त्या सगळ्यांकडून आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे. ते सतत आम्हाला त्रास देतात. काठ्या, कुऱ्हाडी, तलवार घेऊन फिरतात ते सतत आत्ताही आमच्या दारावरून. आम्हाला न्याय न्याय मिळावा हीच एवढीच विनंती आहे.
23/11 ला रात्री 8:30च्या सुमाराला आम्ही सगळे जेवत असताना घराच्या पाठीमागे बाळू दिवटे याच्या घरी कालवा झाला. आम्हाला वाटलं की बाबा त्या ठिकाणी बिबट्याचा रहिवास आहे, त्यामुळे बिबट्या आला असू शकतो, म्हणून आम्ही बघण्यासाठी माझी मंडळी मंगल वसंत सकट ही गेली. तर शेजारी नवनाथ दिवटे व बाळू दिवटे यांच्यामध्ये भांडण चालू होते. तर माझी मंडळी गेटमध्येच उभा होती. ती गेटमध्ये बघून ऐकते याचा राग येऊन त्यांनी गेटच्या बाहेर तिला ओढून काठ्यानं मारण्यास सुरुवात केली. मारण्याचा आवाज ऐकून माझा मुलगा नितीन वसंत सकट हा बाहेर गेला. बाहेर गेला तर त्यालाही काठ्यानं आणि तलवारीनं आणि गजानं मारलं. त्यानंतर ते त्याचा आवाज गेल्यानंतर माझी सून प्रियंका नितीन सकट ही त्यांना वाचवण्यासाठी गेली आणि त्यांच्या अंगावर पडली. तर नवनाथ दिवटे यानं तलवारीनं तिच्यावरती डोक्यावरती वार केला. त्यांना जवळपास 11 टाके पडलेले आहेत आणि पूर्ण जखमी झाले होते. तिघही पूर्ण जखमी अवस्थेत होते. वरून ते काठ्या, गजानं आणि तलवारीनं मारहाण करीत होते. याचा आवाज ऐकून मी त्या ठिकाणी गेलो तर अशा नवनाथ दिवटे ही काडी ओढत होते. तर त्या अगोदर करण दिवटे यानं पेट्रोलच्या बाटलीतील पेट्रोल मंगल वसंत सकट व नितीन वसंत सकट याच्या अंगावर टाकून अशा नवनाथ दिवटे ही काडीची पेटीने काडी ओढलेली त्यांच्या अंगावर टाकत असताना जीवे मारण्यासाठी जाळण्यासाठी त्यांनी काडी टाकली. मी जाऊन ती काडी जाग्यावरती इजवली, म्हणून पुढचा अनर्थ टळला. या घटनेमध्ये 7 आरोपी आहेत. 7 आरोपीपैकी 9 दिवसानंतर फक्त एका आरोपीला, जो अर्जुन नवनाथ दिवटे याला अटक केलेला आहे. त्यानंतर आम्ही अनेक वेळा पोलीस यंत्रणेला जाऊन विचारलं असता त्यांनी आरोपींना अटक केलीच नाही, मात्र आम्हाला दमदाटी ते करत होते. त्या ठिकाणी असणारे PI Kiran Shinde हे आम्हाला दमदाटी करतात, मागासवर्गीयांना अपमानास्पद वागणूक करतात, महिलांना अपमानास्पद वागणूक करतात. ज्यावेळेस आम्ही फिर्याद देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो घडलेल्या घटनेच्या, त्या ठिकाणी त्यांनी फिर्याद घेतली नाही आणि जेव्हा घटना घडत होती तेव्हा रितसर 112 नंबरला आम्ही फोन केला. त्यानंतर DYSP Dayanand Wakhare यांना फोन केला, SP Rakesh ओला यांना फोन केला आणि PI Kiran Shinde यांनाही फोन केला घटना घडत असताना, परंतु आम्हाला कोणीही मदतीला आलं नाही. नंतर आमची मागणी अशी आहे की त्या आरोपींना तातडीनं अटक करावी आणि जो किरण शिंदे आहे, ज्या महिलांच्या विरोधात आहे, ज्या दलितांच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे, ज्यानं जामनेरमध्ये एका भिल्ल समाजाच्या मुलीवरती बलात्कार झाला आणि ती केस 10 दिवस त्यांनी दाबून ठेवली आणि त्यानंतर भिल्ल समाज आणि पोलिसांमध्ये चकमक होऊन सर्व सामाजिक त्या ठिकाणी एक दंगल पेटली.
मागणी काय आहे?
त्या दंगलीला जबाबदार असणारा हा किरण शिंदे अतिशय भ्रष्ट असा हा माणूस आहे. त्याच्यावरती तातडीने निलंबनाची कारवाई करावी ही आमची प्रथमतः मागणी आहे.